मित्रांनो, या व्हिडिओत मी जे काही सांगणार आहे ते ना तुम्ही कधी पहिले ऐकलं असेल ना मी कधी तुम्हाला सांगितलं असेल. येणाऱ्या एक वर्षात तुम्ही गॅरंटेड पूर्णपणे बदलून जाल जर तुम्ही मी आता तुम्हाला दिलेलं चॅलेंज स्वीकारलं तर. मित्रांनो, एक वर्षात बदलून जाणं हे ऐकायला तर खूप कठीण वाटतं, पण ह्याच एक वर्षाचं उच्चारण आपण जर 365 दिवसांमध्ये बघितलं तर आपल्याकडे बदलून जायला एक नाही 365 दिवस आहेत. पहिलं चॅलेंज, सेल्फिश बना. या पुढच्या एका वर्षासाठी स्वार्थी बनून जा. एक आंधळा व्यक्तीसुद्धा त्याला दिसायला लागल्यावर सगळ्यात आधी ती काठी फेकतो जिने त्याला साथ दिलेली असते. म्हणून तुम्ही सुद्धा या भ्रमात राहू नका की जे व्यक्ती तुम्हाला आज तुमचे वाटताय, ज्यांच्यासाठी तुम्ही तुमचा किमती वेळ वाया घालवताय, असं नाहीये की ते तुमची शेवटपर्यंत साथ देतील. तुम्हालाही कळणार नाही ते तुम्हाला कधी धोका देऊन सोडून निघून जातील ते. म्हणूनच येणाऱ्या 365 दिवसासाठी पूर्णपणे स्वार्थी बनून जा. त्या प्रत्येक गोष्टीला नाही म्हणा जी गोष्ट तुम्हाला तुमच्या फ्युचर गोलपासून दूर घेऊन जात असेल. कोणी पार्टीला बोलवलं नाही म्हणा, फिरायला बोलवलं नाही म्हणा, त्या प्रत्येक गोष्टीला नाही म्हणा जी तुमचा टाइमपास करते. दुसरा चॅलेंज, टार्गेट बनवा. या 365 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुमची येणारी प्रत्येक सकाळ ही तुम्ही ठरवल्याप्रमाणे छान झाली पाहिजे. समजा तुम्ही उद्यापासून तुमच्या चॅलेंजची सुरुवात केली तर उद्यापासून येणारे 365 दिवस तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठून ते सगळे कामं करायचे आहेत जे तुम्ही ठरवले आहेत. नसतील ठरवले तर ठरवून घ्या. तिसरं चॅलेंज, स्वतःला रोज 1% तरी इम्प्रूव्ह करा. सकाळी उठल्या उठल्या तुमचं लक्ष जिथे कुठे जात असेल त्याच्यासमोर एका कार्डबोर्डवर लिहून ठेवा की मला आज 1%ने इम्प्रूव्ह व्हायचं आहे. याने लगेच तुमच्या ब्रेनमध्ये सिग्नल जाईल की तुम्हाला आज 1%ने तरी इम्प्रूव्ह व्हायचं आहे. सायकोलॉजीनुसार तुम्ही जर रोज 1%ने जरी स्वतःला इम्प्रूव्ह केलं ना तरी येत्या एका वर्षात तुम्ही 38 पटीने इम्प्रूव्ह होणार. 1% म्हणजे अगदी थोडं थोडं स्वतःला बदला. जर तुम्ही सकाळी 8 वाजता उठत असाल तर उद्यापासून तुम्हाला 15 मिनिट आधी उठायचं आहे. जर तुम्ही रोज 1 तास अभ्यास करत असाल तर उद्यापासून तुम्हाला 15 मिनिटं वाढवायचे आहेत. जर तुम्ही खूप कमी पाणी पित असाल तर आज जितकं पित असाल त्यापेक्षा उद्या 1 ग्लास जास्त पाणी प्या. जर तुम्ही रोज जंक फूड खात असाल, घरातले तेलकट पदार्थ खात असाल तर आठवड्यातून एकदा स्किप करा. बघा, सवयी ना एका दिवसात लागतात ना एका दिवसात सोडता येतात. म्हणूनच व्यक्ती ना एका दिवसात बिघडू शकतो ना पूर्णपणे सुधरू शकतो. पण एकदाचं बिघडलं ना की सुधारणं खूप कठीण बनून जातं. म्हणून येणाऱ्या 365 दिवसासाठी ठरवून घ्या की मला माझ्यात चांगलेच बदल करायचे आहेत. रोज 1%ने मी स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहील. चॅलेंज नंबर 4, प्रत्येक आठवड्याला एक नवीन मिशन स्वतःला द्या. बघा, जेव्हा आयुष्य नॉर्मल चालू असतं ना तेव्हा ते आपल्यासाठी बोरिंग बनून जातं. पण जेव्हा आपण स्वतःला मिशन देतो आणि ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो ना तेव्हा लाईफमध्ये एक्साइटमेंट येते. आत्तापर्यंत आपण मूव्हीजमध्ये मिशन बघत आलोय, पण आता तुम्हाला रिअल लाईफमध्ये स्वतःला मिशन द्यायचं आहे आणि या मिशनचे रिअल हिरो तुम्ही स्वतः असाल.
365 दिवसात 52 आठवडे असतात, म्हणजे एका वर्षात तुमच्याजवळ 52 मिशन असतील. म्हणजे प्रत्येक आठवड्याला एक नवं मिशन. विचार करा, तुमचं आयुष्य किती थ्रिल आणि मजेने भरून जाईल. आणि लक्षात ठेवा, तुमचं प्रत्येक मिशन हे तुमची लाईफ, तुमचं करिअर, तुमचं रिलेशनशिप, तुमची हेल्थ या सगळ्यांनी भरलेलं असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही लाईफच्या प्रत्येक एक्सपेक्टमध्ये पुढे जाल. मिशन असं असलं पाहिजे की उद्यापासून रोज मी अर्धा तास लवकर उठेल, अर्धा तास जास्त अभ्यास करेल, अर्धा तास जास्त एक्सरसाइज करेल. पुढच्या एका आठवड्यासाठी मी मोबाईलमध्ये टाइमपास करणार नाही, मी फालतू लोकांना भेटणार नाही ज्यांच्यामुळे माझा टाइमपास होतो, मी बाहेरचं खाणार नाही. बास, पेन आणि पेपर घ्या आणि लिहून टाका जे काही तुमचं मिशन असेल. आणि त्याच्या बाजूला हे सुद्धा लिहा की हे पूर्ण जर मी नाही करू शकलो तर मी स्वतःला कोणती शिक्षा देणार आहे. आणि पनिशमेंटमध्ये सुद्धा लिहा, पुढच्या एका आठवड्यापर्यंत मी मोबाईलला हात लावणार नाही, मी माझी आवडती डिश खाणार नाही, मी माझ्या आवडत्या व्यक्तीसोबत बोलणार नाही. बघा, हे खूप कमी लोकं करू शकतात, पण जे हे करू शकतात ना तेच लोकं स्वतःला बदलू शकतात आणि तेच लोकं त्यांच्या क्षेत्रातले बाप बनतात. आणि हीच गोष्ट तुमच्यामध्ये सेल्फ डिसिप्लिन निर्माण करते. आणि एकदाचा तुमच्यामध्ये सेल्फ डिसिप्लिन आला ना तर समजून जा की तुम्हाला बदलण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. चॅलेंज नंबर 5, आजचं काम आजच पूर्ण करायचं. मला स्टुडंट्सना एक सांगायचं आहे की हा जो महिना असतो ना जानेवारी आणि फेब्रुवारीचा, हा अभ्यास करण्यासाठी नाही, रिव्हिजन करण्यासाठी असतो. तुम्ही आत्ता अभ्यासाला सुरुवात करताय तर तुम्ही पूर्ण वर्ष काय केलं? फक्त टाळाटाळ केली. आणि हाच फरक असतो एका ॲव्हरेज स्टुडंटमध्ये आणि एका टॉपरमध्ये. जेव्हा तुमचा अभ्यास सुरू होतो ना तेव्हा टॉपरची रिव्हिजन सुरू होत असते. स्टुडंट्स वर्षभर तर काहीच करत नाही आणि जेव्हा परीक्षा जवळ येते तेव्हा त्यांना जाग येते, मग ते रात्र रात्रभर जागतात. आणि हाच तर प्रॉब्लेम आहे. म्हणून आजचं काम आजच पूर्ण करत चला. आणि फक्त अभ्यासच नाही तर तुमच्या आयुष्यातलं कोणतंही काम असेल ते ज्या दिवशी करायचं असेल ना त्याच दिवशी करून मोकळे व्हा. तुम्ही आजचं काम उद्यावर ढकलता, पण तुम्ही हे विसरून जाता की उद्यासुद्धा काहीतरी काम असतं ना. आणि आजचं काम उद्या कराल तर मग उद्याचं काम केव्हा कराल? आणि तुमच्या याच सवयीमुळे तुमचे बरेचसे कामं पेंडिंग राहून जातात. आणि याचमुळे तुमचं करिअर, तुमचं सक्सेस, तुमची हॅपीनेस, त्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला हव्या आहेत ना त्यासुद्धा अशाच पेंडिंग राहून जातात. म्हणून ठरवून घ्या की येणाऱ्या 365 दिवसात मला माझं रोजचं काम रोजच पूर्ण करायचं आहे त्याच दिवशी. फक्त हे जरी केलं ना तरी तुमचं हेच काम तुम्हाला भरपूर जणांच्या भरपूर पुढे घेऊन जाईल. चॅलेंज नंबर 6, निगेटिव्हिटी तुमच्या आयुष्यातून काढून फेका. लोकं स्वतःला खूप पॉझिटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण खरं तर आतून ते पूर्णपणे निगेटिव्ह असतात. आणि तुम्ही सुद्धा असेच निगेटिव्हिटीने भरलेले असाल तर कसं काय स्वतःला बदलवू शकाल? येणाऱ्या 365 दिवसात काहीच निगेटिव्ह बोलायचं नाही, काहीच निगेटिव्ह विचार करायचे नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला जे मिळवायचं आहे, जे करायचं आहे त्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करून पॉझिटिव्ह माइंडसेटने पुढे जायचं आहे. तर मग कमेंट करून सांगा, हे 365 दिवसांचं चॅलेंज कोण कोण घ्यायला रेडी आहे?